आर्चीला पाहिलं की परशा पागल होतो. मात्र विचार करा, एकाच वेळी अशा अनेक परशांना पागल करणारी आर्ची किती महाभयंकर असू शकेल. असाच काहीसा प्रकार आपल्या देशामध्ये घडलेला आहे मित्रांनो. एका विदेशी आर्चीने आपल्याकडच्या एका बाटग्या परशावर आपलं मोहिनी अस्त्र चालवलं आणि हा बाटगा परशा त्या विदेशी आर्चीच्या तालावर नाचायला लागला. इतका की अगदी देशातली काही गोपनीय माहिती सुद्धा हा पागल परशा त्या विदेशी आर्चीला देऊ लागला. बरं, या विदेशी आर्चीनं फक्त आपल्याच देशातल्या पागल परशाला इडं बनवलं का? तर नाही. आपल्या बाजूचा जो देश आहे ज्याला आपण नापाकिस्तान म्हणतो, त्या नापाकिस्तानचे पहिले सर्वे सर्वा जे होते जिन्ना, त्या जिन्ना नावाच्या परशाला सुद्धा या विदेशी आर्चीनं आपल्या तळ हातावर नाचवलं. एकाच वेळी जिन्ना आणि पागल परशा म्हणजेच jawaharlal nehru नावाचा पागल परशा यांना त्या आर्चीनं मजबूत खेळवलं. त्या विदेशी आर्चीचं नाव म्हणजेच लेडी माउंटबॅटन. ही लेडी माउंटबॅटन म्हणजे भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांची बायको. या लॉर्ड माउंटबॅटन आणि त्यांची ही बायको म्हणजेच विदेशी आर्ची लेडी माउंटबॅटन यांच्या संबंधांवर यांच्याच मुलीनं प्रकाश टाकलेला आहे आणि यांच्याच मुलीनं पुस्तकामध्ये जाहीर उल्लेख केलेला आहे की माझ्या वडिलांचं आणि माझ्या आईचं अजिबातच पटत नव्हतं, त्यांचं वैवाहिक आयुष्य हे काही सुखकर नव्हतं. दोघेही जण आपापल्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये मजा करायचे आणि त्यांच्यात एक अलिखित असा नियमच होता की एक दुसऱ्याच्या लफड्यांमध्ये डोकवायचं नाही, ज्याला जे करायचं असेल ते त्याला करू द्यायचं. या गोष्टीचा फायदा लॉर्ड माउंटबॅटनने पुरेपूर उचलला आणि लॉर्ड माउंटबॅटनने आपल्या या व्याभिचारी पत्नीला नेहरू आणि जिन्ना यांना ताब्यात ठेवण्यासाठी वेळोवेळी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि यामुळे देशामध्ये कसे घोटाळे झालेले आहेत आणि आता त्यावरून काय वाद सुरू आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच जाणवेल मित्रांनो. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबातच स्किप करू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर काही सेकंदांची ही छोटीशी क्लिप नक्की बघा.
ऐगिरि नन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते मा रम्यकपर्दिनि शैलसुते।
हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कृती आणि संस्कार आपण जपले पाहिजेत, आपल्या पुढच्या पिढीला दिले पाहिजेत. म्हणूनच हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून ऐगिरी नंदिनी हे महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र सादर करण्यात आलेलं आहे. विनंती आहे की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. महिषासूर मर्दिनीचं हे स्तोत्र स्वतः सुद्धा ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. अत्यंत सोप्या पद्धतीने सगळ्यांना पाठ व्हावं अशा पद्धतीमध्ये हे स्तोत्र सादर करण्यात आलेलं आहे. तेव्हा पुन्हा एकदा विनंती, महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र नक्की ऐका. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या युट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा. चला आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे पुन्हा वळूया. तो काळ हा होता जेव्हा देश स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर होता आणि तेव्हा तथाकथित महात्म्याने घोषणा केली होती की देशाची फाळणी करू नका, मला मरण आलं तरी बेहतर, माझं प्रेत पडू द्या पण देशाची फाळणी होणार नाही. मात्र त्यांच्याच लाडक्या या पागल परशाने म्हणजे जवाहरने पंतप्रधान बनण्यासाठी तथाकथित महात्म्यावर दबाव आणला. मग तथाकथित महात्म्याने एक वोटिंग कमिटी बनवली ज्यामध्ये 15 जण होते. या 15 जणांपैकी 14 मतं ही वल्लभभाई पटेल यांच्या पारड्यामध्ये पडली आणि फक्त एकच स्वतःचं मत पागल परशाने स्वतःला दिलं. त्यानंतर सगळ्यांना असं वाटलं होतं की तथाकथित महात्मा वल्लभभाई पटेल यांना देशाचे पंतप्रधान बनवतील. मात्र तेव्हा सुद्धा माउंटबॅटन, लेडी माउंटबॅटन आणि आपल्या काही सहकाऱ्यांसह या पागल परशाने म्हणजे जवाहरने तथाकथित महात्म्यावर पुन्हा एकदा दबाव आणला आणि कोर कमिटीचं मत लक्षात घेऊन मला पंतप्रधान बनवा अशी सूचना केली आणि महात्म्याने सुद्धा तेच केलं. तिथून पुढे देशाचं वाटोळं व्हायला सुरुवात झाली. या लेडी माउंटबॅटनने म्हणजेच या विदेशी आर्चीने जिन्ना आणि आपला पागलपरशा जवाहर या दोघांनाही पुरतं वेड बनवलेलं होतं आणि ती या दोघांनाही आपल्या तालावर नाचवत होती. पागल परशाच्या आजूबाजूचे नजीकचे जे लोक होते ते तर उघड उघड बोलत होते की माउंटबॅटनची बायको म्हणजेच ही आर्ची आणि आपला पागल परशा जवाहर यांच्यामधले जे संबंध आहेत ते खूप पुढच्या लेवलचे आहेत. आता यातून ज्याला जे समजायचं आहे ते त्याने समजून घ्यावं. मात्र हा विषय निघाला की काँग्रेसचे चेले चपाटे असं म्हणायला लागतात की नाही, त्यांचे संबंध हे स्पिरिच्युअल होते. पण ते स्पिरिच्युअल संबंध म्हणजे नेमके काय हे काँग्रेसवाले कधीच सांगत नाहीत. आता बघा गंमत काय झाली. या पागल परशाला या विदेशी आर्चीने इतकं आपल्या कह्यात घेतलेलं होतं की गोडगोड बोलून लाडीगोडी लावून आपल्या नवऱ्याला म्हणजेच लॉर्ड माउंटबॅटनला देशाचा गव्हर्नर बनवून टाकलं. तिथून पुढे सगळा खेळ सुरू झाला मित्रांनो. याच लॉर्ड माउंटबॅटनने गव्हर्नर बनल्यानंतर काश्मीरमध्ये आर्मी पाठवण्यास नकार दिला होता. या भडव्याला काश्मीर पाकिस्तानला देऊन टाकायचा होता. मात्र ही खेळी जेव्हा वल्लभभाई पटेल यांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी तातडीने काश्मीरमध्ये सैन्य पाठवलं आणि तिथली परिस्थिती स्वतःच्या ताब्यामध्ये घेतली. जर वल्लभभाई पटेल यांनी असं केलेलं नसतं तर लॉर्ड माउंटबॅटन नावाच्या भडव्याने काश्मीर पाकिस्तानला आंदणामध्ये देऊन टाकलेला होता. आणि हे सगळं कशामुळे होत होतं तर केवळ आणि केवळ आपला पागल परशा जवाहर हा त्या विदेशी आर्ची म्हणजेच लेडी माउंटबॅटनच्या इतका प्रेमात येडा झालेला होता की ती जसं म्हणेल तसा हा वागत होता. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा ब्रिटिशांचं अंमलछत्र भारतावर असावं यासाठीच त्या लॉर्ड माउंटबॅटनला या विदेशी आर्ची लेडी माउंटबॅटनने पागलपरशा जवाहरवर दबाव आणून देशाचा गव्हर्नर बनवला. 62च्या युद्धामध्ये काय झालं होतं? आपण जिंकलेलं युद्ध हारलो हो. कशामुळे? तर ह्या नेहरूंच्याच घाणेरड्या नीतीमुळे. भारतामधली जेवढी गोपनीय माहिती होती ती सगळी हा पागलपरशा जवाहर पत्राद्वारे लेडी माउंटबॅटनला कळवत होता. जेव्हा ती इंग्लंडला निघून गेली होती तेव्हा या पागलपरशा जवाहरने आतापर्यंत चिन्यांसोबत सुद्धा असेच खूप पत्रव्यवहार केलेले आहेत. आपल्या देशाची गोपनीय माहिती इतरांना देणं हा तर खरं तर राजद्रोह आहे, देशद्रोह आहे. मात्र काँग्रेस आजपर्यंत या पागल परशाचे सगळे पाप लपवत आलेली आहे आणि यांची हीच अशीच सगळी पाप पत्रांद्वारे उघडकीस येतील हे लक्षात येताच अँटोनियो मायनो म्हणजेच sonia gandhi यांनी 2008 मध्येच ती सगळीच्या सगळी पत्र आपल्या ताब्यात घेऊन टाकली आणि ती अजूनही त्या वापस द्यायला तयार नाहीयेत. sonia gandhi यांना याबद्दल एक नोटीस पाठवण्यात आलेली होती ज्याचं उत्तर त्यांनी अजूनही दिलेलं नाही. rahul gandhi यांना सुद्धा सरकारतर्फे नोटीस देण्यात आलेली आहे की तुमच्या मातोश्रींनी पागलपरशा जवाहर आणि विदेशी आर्ची लेडी माउंटबॅटन यांच्यामध्ये जो पत्रव्यवहार झालेला आहे तो सर्वच्या सर्व पत्रव्यवहार आम्हाला परत करा. मात्र यावर नकली rahul gandhi सुद्धा काहीही बोलायला तयार नाहीत आणि काँग्रेसच्या चेले चपाट्यांकडे जर हा विषय काढला तर ते म्हणतात की तुम्ही जुने मुद्दे कशाला उकरून काढता. अच्छा, ही अक्कल फक्त जे तुम्हाला प्रश्न विचारतात त्यांनाच का पाजळता हो? कधी कधी तुमच्या त्या नकली खान गांधीला सुद्धा ही अक्कल पाजळत जा ना. तो नकली खान गांधी तर संसदेमध्ये भाषण करत असताना पार महाभारतापर्यंत जातो, तो पार महाभारतापर्यंतचे संदर्भ देत सुटतो. मग तो जर महाभारतापर्यंत जाऊ शकतो तर मग भारतीय जनता पक्ष किंवा आमच्यासारखे पत्रकार जर तुमच्या त्या पागल परशा जवाहरपर्यंत पोहोचले तर तुमच्या बुडाखाली इतका जाळ का होतो? या पागल परशा जवाहरला सगळं काही त्या लेडी माउंटबॅटन म्हणजेच विदेशी आर्चीच्या चरणांवर समर्पित करायचं होतं. पागल परशा जवाहर आणि विदेशी लेडी माउंटबॅटन आर्ची यांचं प्रकरण म्हणजे हा देशातला सगळ्यात मोठा पहिला हनी ट्रॅप. याच्यानंतरचा दुसरा हनी ट्रॅप झालेला आहे तो राजीव गांधी आणि अँटोनियो मायनो यांचा. आणि या दोन्ही हनी ट्रॅपमुळे भारताचं, आपल्या देशाचं किती प्रचंड नुकसान झालेलं आहे याचा थोडा विचार करा मित्रांनो. खिलजी आलेला होता आणि खिलजीने नालंदा विद्यापीठाची सगळी कागदपत्र, तिथले ग्रंथ, पुस्तकं सगळं जाळून भस्मसात केलेलं होतं. ते अजूनही न भरून निघालेलं नुकसान आहे. त्याचप्रमाणे आपल्या देशातली काही गोपनीय कागदपत्र आपल्याच पंतप्रधानांची अँटोनियो मायनो म्हणजेच sonia gandhi आपल्या निवासस्थानी कशा काय ठेवू शकतात? 2008ला नेमकं असं काय घडलं होतं की अँटोनियो मायनो म्हणजेच sonia gandhi यांना असं वाटलं की नेहरूंची ही पत्र जर व्हायरल झाली तर काँग्रेस भुईसपाट होऊन जाईल. अहो, ती तर अशीही भुईसपाट झालेलीच आहे, मात्र यांचे आणखी कांड बाहेर पडतील आणि आणखी छी थू होईल याच भीतीपोटी, याच कारणामुळे अँटोनियो मायनो यांनी पागल परशा जवाहरची सगळी पत्र आपल्याकडे दडवून ठेवलेली आहेत. मात्र आता सगळीकडूनच ही मागणी जोर धरू लागलेली आहे की अँटोनियो मायनो यांनी विदेशी आर्ची लेडी माउंटबॅटन आणि आपला पागल परशा जवाहर यांची जी पत्र आहेत ती पत्र परत करावीत. सोबतच पागल परशा जवाहरने आणखी इतरांना जी पत्र लिहिलेली आहेत ती पत्र सुद्धा अँटोनियो मायनो म्हणजेच sonia gandhi यांनी साभार परत करावीत. यासाठी आता त्यांच्यावर सगळीकडूनच दबाव आणला जात आहे. बघूया अँटोनियो मायनो म्हणजेच sonia gandhi किंवा नकली rahul gandhi खान आता काय करणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नकली rahul gandhi खान किंवा अँटोनियो मायनो sonia gandhi ही सगळी पत्र सरकारकडे पुन्हा जमा करतील का? यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती पुढे नेण्यासाठी, पुढच्या पिढीला हा वारसा देण्यासाठी हिंदू प्रपंचतर्फे जोरदार प्रयत्न केले जात आहेत. त्यापैकीच एक प्रयत्नाचा भाग म्हणजेच महिषासूर मर्दिनीचं ऐगिरी नंदिनी हे स्तोत्र जे चॅनलवरून प्रसारित करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि महिषासूर मर्दिनीचं सुंदर असं हे स्तोत्र स्वतः सुद्धा ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच आणि Maha Prapanch या दोन्ही युट्यूब चॅनल्सला आवर्जून सबस्क्राईब करा. Maha Prapanch या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपण थेट चर्चा करून आपल्या परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या, रोजगाराच्या योजना आणि उपक्रम राबवायला जी सुरुवात केलेली आहे त्याबद्दल थेट चर्चा करून एकमेकांच्या सहकार्याने विकास आणि प्रगती साध्य करूया. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घ्यायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.